मराठी पत्रकार परिषदेच्या सांगली जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेची जिल्हा कार्यकारिणी परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी सांगलीत झालेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या मेळाव्यात जाहीर केली. जिल्हा अध्यक्षपदी कुलदीप देवकुळे, संजय माळी यांची निवड झाली, तर तानाजीराजे जाधव यांची प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आली. मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष शिवराज काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी करण्यात आल्या. अनिल वाघमारे यांची प्रदेशाध्यक्षपदी तर संतोष शिंदे यांची प्रदेश कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सांगली जिल्हा शाखेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. राज्य कार्यकारिणी सदस्य तानाजीराजे जाधव यांनी स्वागत केले. मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष शिवराज काटकर यांनी प्रास्ताविक केले. डिजिटल मीडिया परिषदेचे नवनियुक्त सांगली जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी आभार मानले. जिल्हा कार्याध्यक्ष मोहन राजमाने यांनी सूत्रसंचलन केले. सांगली जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेची नवनियुक्त कार्यकारिणी अशी: सांगली जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे, संजय माळी, कार्याध्यक्ष अभिजित शिंदे, मोहन राजमाने, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष संदीप नाझरे, मोहसिन मुजावर, अक्रम शेख, जिल्हा सरचिटणीस प्रकाश सूर्यवंशी, जिल्हा चिटणीस धीरज प्रक्षाळ, नासिर सय्यद, जिल्हा सहचिटणीस रमेश सरडे, गणेश माने, सल्लागार ॲडव्होकेट अनिरुद्ध पाटील, चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हा कोषाध्यक्ष मिलिंद पोळ. सांगली जिल्ह्यातील विविध तालुक्यातील कार्यकारिणी यावेळी जाहीर करण्यात आल्या. पलूस तालुकाध्यक्षपदी जमीर संधी, वाळवा तालुकाध्यक्षपदी सागर जगताप यांची निवड करण्यात आली. सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.